फडणवीस किंवा भाजप म्हणतं की आमचा DNA OBC आहे, त्यामुळे जर तुमचा DNA OBC आहे तर मग अंदरुनी प्रकारे जसं की तळेकरांनी आत्ता सांगितलं की छुप्या पद्धतीने सरकार त्यांना मदत करत आहे, मग तुमचा DNA OBC आहे तर तुम्ही मदत छुप्या पद्धतीनं करताय, काय वाटतं तुम्हाला?
नाही नाही, DNA OBC आता ते कसं झालं, एक आता काही गोष्टी कशा होत्या, समाजाला बी हे करता येत नाही आणि काही गोष्टी नेत्याला बी हे एकटा ब्राह्मणच टार्गेट का होतो, ह्या गोष्टीने त्यांनी बिचाऱ्याने शांतता घेतली. आता आम्हाला ते म्हणतो DNA OBC आहे, तर आम्ही म्हणतोच ना आमचं काय पक्ष भाजप आहे, जवळजवळ 80% समाज भाजप पक्षच मानतो. पण ह्या भाजप पक्ष सत्तेत कोण आहे? भाजप पक्ष. ह्या भाजप पक्षाने जर आम्हाला हे असं डिक्लेअर केलं, आम्ही जे आंदोलन उभं केलं याच्याकरताच केलं, तुम्ही जो प्रश्न विचारला ह्या प्रश्नाचाच करता केलं की ह्या भाजप पक्षाने आम्हाला OBC ह्या समाजाला जर लेखी पत्र दिलं <coughs> की बा काही कुठाने झाले तर ह्यो मराठा समाज कुठल्याही OBCमध्ये येणार नाही, त्या दिवशी आम्ही हे
समोर आलेलं आहे. विधानसभेचं आपण पाहिलं आहे, विधानसभेमध्ये देखील महायुतीच्या खूप चांगल्या पद्धतीनं त्यांना <clears throat> विजय संपादित करता आलेला आहे. लोकसभेला काही थोड्या बहुत 19-20 गोष्टी झालेल्या होत्या, पण आता आगामी काळातल्या ज्या निवडणुका आहेत त्यांच्याकडे तुम्ही कसं बघता, काय?
नाही नाही नाही, आगामी काळात तर तुम्हाला सांगतो, आता तुम्हाला म्हणजे याच्या विधानसभेला तर दाखिलच थोडंफार लोकांनी काय जे थोडंफार तरी थोडासा समाज विभागलेला होता, पण आता जे इथून पुढे जी लागत्यान काही इलेक्शन कोणते लागते तर याच्यामध्ये मात्र 100% ही OBC आणि 18 पगड जात ही जे समाज आहे आमचा की हे नक्की विचार करीन आणि आपल्या आपल्या समाजाचा कसा काय करायचं ते याला कळतं ना, आम्हाला कळत नाही का? <coughs> अहो ते चपात्या खाते पण आम्ही रगदार बाजरीच्या आणि ज्वारीच्या भाकरी खातो याचा विचार करा. ते तरी चपात्या द्यायच्या लुळलुळ असत्या, पण आमच्या कडक भाकरी असतात, नुसत्या पापुडा जरी खाल्लं तर जिभेचं चट्ट काढतं.
आता मराठा समाजात आर्थिकदृष्ट्या सक्षम असलेले प्रचंड व्यक्ती आहेत किंवा खूप सारे कारखानदार आहेत, सगळ्या सगळ्या गोष्टी आहेत, आर्थिकदृष्ट्या ते सक्षम आहेत आणि आता आंदोलनासाठी ज्या काही पद्धतीनं मदत होतीये ती मदत आणि ते आर्थिकदृष्ट्या सक्षम असणारे मंडळी यांच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
ज्या गोष्टी रसद पुरवतात याला, ह्या गाढवाला जी रसद पुरवतात ना, तर हे प्रस्थापित मराठा कशाकरता पुरवतात की बा हे पुन्हा आपल्याला राजकारणात कुठंतरी सत्ता मिळण्याकरता, काबिल होण्याकरता हे गाढव मोरं घातलं म्हणजे हे आपलं. आणि हे काय झालेलं आहे पहिल्यापासून यांच्या डोक्यात आले, कोणतं डोक्यात आहे की बा हे समाज माझा, ते आता नाही का मागं शब्द, हे समाज माझा, तो समाज माझा, याला गाजर दाखिला का तो मतदान करीन, त्याला का हे शिरणी दाखिली का त्यो करीन. आता संपलं ते शिरणी गुळ शिरणी देणं, पोळी चपाती तुम्हाला मतदान करणं बास करा. हे सगळ्या ओबीसी अगर 18 पगड जातीच्या 374 जातीच्या ध्यानात आलं 2 वर्षापासून तुम्ही कसे वागतात कसे रागतात. मला सांगा, एक लोकसभे झाली, लोकसभेला हे मुस्लिम समाजाला काय म्हणते आमचे यांनी, माझं एकच इच्छा आहे की मुस्लिम समाजाला ज्या वेळेस आपला इम्तियाज जलील औरंगाबादचा जर तो निवडून आला असता तर मी आज 100% तुम्हाला सांगतो, मला पण ओबीसी समाजाचं थोडंसं हे वाटलं असतं, नाही गाड्या खरोखर दारे नाही का आपला एक का ना मुस्लिम समाज मुस्लिम भैया आपला खासदार झाला आहे, खासदार झाला आहे लोकसभेला, ते त्यो बाजूला त्यो माणूस पाडला. मग भुमरे मामा आहे, अरे जाऊ द्या ना, मामा पडला मग काय होतं, एक बार आपल्या स्वतःच्या पोटच्या लेकाला कब्बर दूध कमी पाजू आणि स्वतःच्या लेकराला पाडलं तो आशीर्वाद जादा देईन, मामापेक्षा भाषा जास्त आशीर्वाद देत असतो.
पण तसं नाही.
मग हे का केलं नाही? तर ह्या मुद्द्याच्या गोष्टी आहेत. आणि ह्या समाजाने एक लक्षात घ्या, 18 पगड 400 374 जातीने हे समजून घ्या. हे बटुळे मामा बोलतो, हे 12 महिन्यापासून सत्यच बोलतोय. मला काही राजकारणाचं घेणं देणं नाही, मला किंवा कुठं आहे मला प्रस्थापितमध्ये याच्यात जायचं नाही, पण मी समाजाच्या हिताकरता एक सामान्य माणूस ऊस तोडणारा मोहरा आलेलो आहे, मेलो तरी मी समाजाकरता लढन, अगर एका समाजाकरता नाही, 18 पगड 374 जातीकरता लढन आणि सगळ्यात जादा मागासवर्गीय मुस्लिम समाजाकरता तर नक्की मेलो तो हरकत नाही, पण लढन म्हणजे लढन. माझा समाज तर माझाच आहे, पण त्या बिचाऱ्याला कोणी आधार द्यायचं? होऊ दे ना एखादा मुस्लिमचा खासदार होऊ द्या, आमदार होऊ द्या, एखादा मागासवर्गीचा खासदार आमदार होऊ दे ना, कमू नको हे तुम्हाला.